नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sheti Katta या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक तीस जून दोन हजार पंचवीस, सकाळचे वाजले आहे साडेआठ आणि आता आपण आलेलो पिंपळगाव बसवंत येथील कांदा मार्केटला. मित्रांनो, आजची जर आवक बघितली तर आज दोन्ही शेड फुल झालेले व ग्राउंडवरती पण सहा लाईन या ट्रॅक्टरच्या लागलेले, म्हणजे जवळपास तिकडं अडीचशेची आवक आहे आणि इथे साडेचारशे पर्यंतची आवक आहे. टोटल आवक जर बघितली मित्रांनो, आजची साडेसातशे सातशे ते सव्वा सातशे पर्यंतची आवक झालेली आहे. बघूया आजचे कसे बाजारभाव असताय. शनिवारचे बाजारभाव बघितले होते आपण, इतर शनिवारी मार्केट डाऊन होतं. आजचे बघू कसे असताय बाजारभाव, थोड्याच वेळात जाणून घेऊ. तत्पूर्वी चॅनलवर जर नवीन असेल मित्रांनो, चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ व कांद्याचे डेली अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला मित्रांनो, बाजारभाव जाणून घेऊ आजचे. पिकअपची लाईन आहे मित्रांनो, पहिलीच पिकअप आहे. काय भाव गेली दादा गोल्टी?
सातशे.
सातशे रुपये. बरं, सातशे रुपये गेलेली गोल्टी. बघू पुढं किती गेली हो गोल्टी? काय भाव गेली? सहाशे पंचेचाळीस, सहाशे पंचेचाळीस.
पंचेचाळीस.
बरं, काय भाव गेले कांदे? चौदाशे, one thousand four hundred rupees. Size बघू शकता, पन्नास पंचावन्न एम एम साईज आहे. चौदाशे. कुठला माल आहे दादा?
कापूर.
सुकापूर. कोणता तालुका?
तालुका आपला साखरी.
साक्री. ओके. काय भाव गेले हो? चौदाशे. कुठला माल आहे आपला? वरखेडा. चौदाशे, one thousand four hundred rupees. Super quality, पन्नास पंचावन्न एम एम साईज. किती गेले हो?
सहाशे एक्कावन्न आणि अकराशे एक्कावन्न.
सहाशे एक्कावन्न.
हा कांदा अकराशे एक्कावन्न गेला, सहाशे एक्कावन्न गोल्टी.
अकराशे एक्कावन्न. सहाशे एक्कावन्न ही गोल्टी का? बरं, सहाशे एक्कावन्न गोल्टी गेलेली. कांदा अकराशे एक्कावन्न. ओके. किती कांदे? पंधराशे साठ, पंधराशे साठ. साईज मीडियम आहे, पंचेचाळीस पन्नास. किपिंग क्वालिटी चांगली. साडे पंधराशे रुपये. कुठला कांदा आहे मग?
बाहेर शिंदे बाहेर.
शिंदबाय. ओके. कोणतं बियाणं होतं हे? घरगुती. पंधराशे साठ गेलेलं आहे. One thousand five hundred sixty rupees. Super quality. किती माल आहे घरी?
आहे अजून नव्वद आहे.
नव्वद एक क्विंटल. बरं, विकायचं आहे लगेच का थांबायचं?
चाललंय, खराब होते कांदे विकून टाका.
खराब होत आहे का? साळीमध्ये का? ओके. पंधराशे साठ गेले हो. ग्यारा सो, अकराशे रुपये. One thousand one hundred rupees. अकराशे रुपये गेलेला आहे. बघू पुढं काय भाव गेले काका आपले कांदे? साडे पंधराशे. One thousand five hundred fifty rupees. साडे पंधराशे गेलेले. कुठला माल आहे हो? बरोबर, वाडगाव. वाडगाव. कोणतं बियाणं आपलं? घरगुती. साडे पंधराशे. काय भाव गेले दादा हे? साडेबाराशे. कुठला माल आहे दादा? चांदवड कळवण. साडेबाराशे रुपये. पावडर जास्त लागले गेलेले, साडेबाराशे गेलेले. कांदा चांगला आहे पण पावडरमुळं पावडरमुळं रेट कमी भेटलेला आहे. साडेबाराशे गेले का? बर. काय भाव गेले हो हे?
तेराशे. बर, तेराशे रुपये. काका हे बाराशे.
बाराशे गेले.
बाराशे. उलसर आहे थोडा. बाराशे रुपये गेलेले. कुठला आहे माल?
ओढायचा.
हा, ओडा.
ओढा ओढा.
बर, काय हो गेले दादा हे? सतराशे रुपये. One thousand seven hundred rupees. सतराशे रुपये प्रति क्विंटल. सुपर क्वालिटी, कलर चांगला आहे, साईज पण चांगली. पन्नास पंचावन्न एम एम साईजचं माल आहे. पावती. सतराशे रुपये, one thousand seven hundred rupees. कुठला माल आहे दादा? करंजाळी. बर, कोणतं बियाणं आहे? प्रशांत. ओके. काय भाव गेले दादा हे?
ते गेले चौदाशे चौदाशे सत्तावन्न.
चौदाशे सत्तावन्न. One thousand four hundred fifty seven rupees. कोणतं बियाणं होतं हे? अनुराधा. अनुराधा सीड्सचा कांदा आहे. चौदाशे सत्तावन्न. किती माल आहे घरी?
अजून आहे अं, सा- पाच सहा ट्रॅक्टर असेल अजून पाच सहा ट्रॅक्टर माग.
पाच सहा ट्रॅक्टर का? बरं, चाळीत आहे का?
हा, चाळीस चाळीस.
चाळीत टाकलेला आहे. काय नुकसान चाळीमध्ये?
नाही, काहीच काही.
काय नाही ना? बर, चौदाशे सत्तावन्न. बघू पुढं. काय भाव गेले दादा हे? गोल्टी किती गेले? सहाशे. बर, किती गेले हो? तेराशे. तेराशे रुपये. बुरकट माल आहे. चोपडा, तलफर निघालेला चोपडा म्हणत्या. तेराशे का? कुठला माल आहे? कुठला आहे माल? धुळे. तेराशे रुपये गेलेला आहे. बघू पुढं. सुपर क्वालिटी माल आहे, थोडा ओलसर आहे. काय भाव गेले दादा हे?
पंधरा बावन्न.
पंधराशे बावन्न. बरं, पावती बघू शकता. One thousand five hundred fifty two rupees. पंधराशे बावन्न रुपये प्रति क्विंटल. कोणतं बियाणं होतं दादा हे?
माल काय माहित.
बरं, जाऊ दे. पंधराशे बावन्न. किती गेले हो? काय भाव जाईल? मीडियम. तेराशे बावन्न. बरं, मीडियम आहे. किती गेले आपले?
बारा नऊ.
बारा नव्वद. मीडियम आहे आपण. बाराशे नव्वद रुपये. One thousand two hundred ninety rupees. बाराशे नव्वद. किती गेली गोल्टी?
पाचशे एक्क्याऐंशी.
पाचशे एक्क्याऐंशी. बर, काय भाव गेले आपले?
हे तेरा साठ.
तेराशे साठ. One thousand three hundred sixty rupees. कुठला माल आहे का?
जोपूर चांदवड.
चांदवड जोपूळ. तेराशे साठ रुपये. बियाणं कोणतं होतं?
घरगुतीची.
घरगुती का? बर, काय भाव गेले दादा हे? सतराशे सव्वीस. कुठला माल आहे दादा?
आहेरगाव.
आयरगाव. कोणतं बियाणं?
येलोरा सतराशे सव्वीस. सुपर क्वालिटी माल आहे एकदम. पंचावन्न साठ एम एम साईज आहे, काही पासष्टची पण आहे. सतराशे सव्वीस, one thousand seven hundred twenty six rupees. काय भाव गेले होय? तेरा एक्कावन्न, तेराशे एक्कावन्न. डॅमेज हलकासा, तेराशे एक्कावन्न. साईज चांगली, तेराशे एक्कावन्न. कुठला माल आहे? दिघावे. बरं, कोणतं बियाणं होतं हे? घरगुती. बरं, किती जायले गोल्टी? सहाशे चौदा, सहाशे चौदा रुपये. काय भाव गेले आपले कांदे?
बाराशे.
बाराशे रुपये. उजळी लागलेला आहे थोडा. बाराशे रुपये, one thousand two hundred rupees. उजळी लागलेला माल आहे, काही चोपडा आहे. बघू पुढं. किती गेली हो गोल्टी? किती? पाचशे सत्तर. कुठली गोल्टी? जोपूळ. बर, काय भाव गेले काका हे कांदे? किती गेले? चौदाशे पंचवीस. बरं, one thousand four hundred twenty five rupees, चौदाशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. मीडियम आहे माल. बघू पुढं. काका हे चौदाशे चौदाशे रुपये. सुपर माल आहे. कुठला आहे माल? कापूरचा माल आहे. चौदाशे रुपये. बघू पुढं. किती गेले दादा हे? चौदाशे चौदाशे रुपये. हे पण सुपर क्वालिटीचा माल आहे. मार्केट थोडं डाऊन आहे आज. चौदाशे रुपये गेलेला आहे. माल चांगला आहे, ड्राय. कुठला आहे माल दादा? मुंगसारा. ओके. गेली गोल्टी?
पाचशे एकसष्ट.
पाचशे एकसष्ट. बर, पाचशे एकसष्ट रुपये गोल्टी. काय भाव गेले कांदे? चौदाशे एक्कावन्न, one thousand four hundred fifty one rupees. Super quality, चौदाशे एक्कावन्न. कुठला माल आहे?
जोरगाना, जोरगाना.
जोकाना. कोणता तालुका?
जोरगाना तालुका आहे.
सुरगाणा तालुका. ओके. काय भाव गेले? किती किती?
ते <laughs> नाही होते याच्या यांना.
चौदाशे एकाहत्तर.
हो.
बरं, चौदाशे एकाहत्तर, one thousand four hundred seventy one rupees. Super quality माल आहे, ड्राय एकदम. चौदाशे एकाहत्तर. साईज बघू शकता, साठ पासष्ट एम एम, काही पन्नास पंचावन्नची पण साईज आहे. चौदाशे एकाहत्तर.
हो.
ओके. कोणतं बियाणं होतं काका हे?
ते आपण काय सांगू, आपण गाडी आले, आपल्याला ते काय.
बरं, सुपर क्वालिटी साईज बघू शकता, साठ पासष्ट एम एम साईज आहे. काय भाव गेले काका हे? चौदाशे पाच. कुठला माल आहे हो? रवळस. चौदाशे पाच रुपये. बघू पुढं. गेलेली आहे तेराशे. कुठला माल आहे आपला? रानवड. तेराशे रुपये. मीडियम साईज आहे, तेराशे रुपये. ओके, मीडियम आहे साईज. काय भाव गेले दादा हे? तेराशे चौदा, तेराशे चौदा. मीडियम साईज, तेराशे चौदा रुपये. बघू पुढं. किती गेले हो?
पंधरा पंचवीस.
पंधराशे पंचवीस. कुठला माल आहे आपला? कारसूळ. पंधराशे पंचवीस रुपये. सुपर आहे. पंधराशे पंचवीस. कोणतं बियाणं होतं काका हे?
पंचगंगा.
पंचगंगा का? बरं, पंधराशे पंचवीस रुपये. पंधराशे पंचवीस. पावती बघू शकता. One thousand five hundred twenty five rupees. Sheti Katta channel. भुरकट माल आहे. काय भाव गेले हो हे? किती गेले?
चौदाशे बावीस.
चौदाशे बावीस. भुरकट आहे पण मग साईज चांगली. चौदाशे बावीस गेलेली. One thousand four hundred twenty two rupees. काय भाव गेले काका हे?
अकराशे अकराशे.
अकराशे अकराशे किती? पंचावन्न. अकराशे पंचावन्न. कुठला माल आहे आपला?
सुरगाणा.
सुरगाणा. ओला झाला होता का? ओला झाला होता. अकराशे पंचावन्न. हो गेले होय.
अठराशे चाळीस.
अठराशे चाळीस.
चाळीस.
One thousand eight hundred forty rupees. Super quality माल आहे. अठराशे चाळीस. बियाणं माहिती की? बर, अठराशे चाळीस. काय भाव गेले दादा हे? अकराशे एक. मीडियम साईज आहे. अकराशे एक रुपया. कुठला माल आहे हा? खडक वजर का? बरं, अकराशे एक रुपया.
काय व्हिडिओ काढू का?
हो, सुपर क्वालिटी. काय भाव गेले हो? चौदाशे साठ गेलेले. One thousand four hundred sixty rupees. चौदाशे साठ. खादे काय भाव गेली खादी?
पाचशे रुपये.
पाचशे रुपये खाद. काय भाव गेले हो हे? अकराशे नव्वद. मीडियम साईज माल आहे. अकराशे नव्वद. One thousand one hundred ninety rupees. अकराशे नव्वद रुपये. बघू पुढं काय भाव गेले हो? किती गेलेले? सतरा एक्क्याऐंशी. सतराशे एक्क्याऐंशी गेलेले.